खातेपातचा हेतू उद्देश असा आहे की भाजपा मित्र पक्ष महायुती सरकारने चारशे पाच मंगळवार पेठ मालदाका चौक पुणे अकरा येथील भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समितीची काँग्रेसच्या काळामध्ये आरक्षित झालेली जागा आणि ती जागा पुणे महानगरपालिकेमध्ये सांस्कृतिक भवनला विस्तारीकरणासाठी करण्यासाठी सर्वसाधारण सभेमध्ये एकमताने ठराव होऊन त्याच पुणे महानगरपालिकेच्या सर्व ठिकाणी जागेच्या संदर्भात नोंद झाली आणि मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन हजार सोळा ला त्या प्रस्तावाला मान्यता दिली आणि दोन हजार सोळा ते दोन हजार सतरा हो या कालखांना पुणे महानगरपालिकेचा सुधारित आराखडा ज्या वेळेस तयार होत असताना त्या आराखड्याच्या वेळी पुणे शहरामध्ये नव्याने जी गाव समाप्त झाली होती आणि जुड पुणे शहर आणि नवीन पुणे शहर यांना दा एकत्रित आराखडा तयार करण्याची कार्यवाही महाराष्ट्र राज्य सरकारकडून आणि पुणे महानगरपालिकेकडून ज्या सर्वे झाला गेला तर ही जागा त्या काळामध्ये पुणे महानगरपालिकेच्या सुधारित आराखड्यामध्ये सांस्कृतिक भोवनची जागा बदलून ती वाणिज्य विभागासाठी करण्यात आली वाणिज्य विभाग याचा अर्थ की ती व्यावसायिक कारणासाठी करण्यात आली आणि त्या त्या दिवसापासून ते दोन हजार तेवीस पर्यंत जागा एक खासगी व्यावसायिक बिल्डरला आर्थिक लाभासाठी देण्याचं ठरलं गेलं आणि ते देणारी लोक त्यावेळेस तेच होते आणि आजही सत्य तेच आहे ज्यांच्याकडे हे खातं विकास मंत्रालयाच होत ते तत्कालीन मुख्यमंत्री आणि आताचे उपमुख्यमंत्री त्यावेळेस दोन हजार सोळालाही त्यांच्याकडे खातं महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळाचं होत आणि दोन हजार तेवीस ला ही त्यांच्याकडे ते खातं राज्याचे मुख्यमंत्री होते त्यांच्या सबरी पावन मध्ये महामानव भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर हे समाजाचे नाही एका समूहाचे नाही तर ते जगामध्ये ओळखले जातात की भारत देशाची अशा महामानवाच्या स्मारकाची जागा काँग्रेसच्या काळामध्ये दोन हजार साली आरक्षे झालेली जागा दोन हजार आठ ला पुढे महानगरपालिकेमध्ये आरक्षे जागा दोन हजार तेराला ती आरक्षण कायम झालेली जागा दोन हजार ला तत्कालीन मुख्यमंत्री आताचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी मान्यता दिलेली जागा जर हे सरकार महामानवांच्या महापुरुषांच्या महापुरुषांच्या स्मारकाच्या जागा <umuman> महा सांस्कृतिक विभागाच्या जागा जर विकत असेल या सरकारच्या विरोधात ज्यांना ज्यांना वाटते या देशामध्ये शहरामध्ये संविधानाचा अवमान आहे राज्यघटनेचा अवमान आहे लोकशाही अशा सर्व लोकांनी या प्रवृत्तीच्या विरोधात लढलं पाहिजे आणि लढण्याची भूमिका आम्ही घेऊन भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर सांस्कृतिक स्मारक समिती पुणे या बॅनर खाली आम्ही येत्या तीस तारखेला भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर उद्या या ठिकाणी सकाळी अकरा वाजल्यापासून या जागेच राज्य सरकार लेखी हस्तांतरण करत नाही रस्ते विकास महामंडळ आणि यांच्यामध्ये बेकायदेशीर भाडे करा रद्द करत नाही आणि ही जागा पुणे महानगरपालिकेकडे विस्तारित सांस्कृतिक धोरण बनवण्यासाठी हस्तांतरित करत नाही तोपर्यंत पर्यंत आमचं बेमुदत जन आक्रोश आंदोलन सुरू होणार नाही त्याच्यासाठी मी स्वतः रिपब्लिकन जनशक्ती पक्षाचा प्रदेशाध्यक्ष शैलेंद्र मोरे यामध्ये सहभागी आहे आज पुन्हा एकदा आम्ही पत्रकार परिषदेचं आयोजन केलेलं आहे कारण असं आहे की तीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस पासून आम्ही बेमुदत जनआक्रोश धरणे आंदोलन आम्ही घेत आहोत त्या जागे संदर्भात अजूनही निर्णय झालेला नाहीये पण आम्ही पत्रकार परिषदेत विषय मांडला होता की सात फेब्रुवारीला आंदोलन सुरू झालं तीन टप्प्यामध्ये आंदोलन झालं आझाद मैदान झालं पंधरा ऑगस्ट झालं मुख्यमंत्री साहेब शब्द देतात <coughs> स्मारकाची जागा आहे असं तसं अध्यादेश काढतो लवकरच अध्यादेश काढतो पंधरा आंदोलनाला एक फोन वाजवला जातो आणि समाजाला तिथं शांत केलं जात आणि एक असा त्या ठिकाणी आ, हे दाखवलं जात की आता या आंदोलन करण्याची गरज पडणार नाही आणि ना समाज ते ऐकतो आणि घरी निघून जातो पण यावेळेस कळून चुकलं आणि आम्हाला सुद्धा कार्यकर्त्यांना कळून चुकलं की हा जो काही आहे का हे काही आंदोलन झालं हे पूर्णतः भाजपच्या प्लॅनिंग नुसार झालेलं आंदोलन आहे असं आमचं स्पष्ट मत आहे कारण पंधरा ऑगस्ट हा स्वातंत्र्य दिन होता स्वातंत्र्य दिनाच्या दिवशी आवाज करून दिला नाही मोक आंदोलन ठेवलं गेलं कोणत्याही प्रकारच्या घोषणा सरकार विरोधात देण्यास मज्जाव घातला गेला आणि मीडियाला सुद्धा तिथं इन्व्हाइट केलं गेलं नाही मीडियाला सुद्धा बाईक जर आधी मीडिया तर तिथं बाईट जायच्या दाए नाहीत कोणी वाईट कोणत्याही गोष्टी करायच्या नाहीत असं स्पष्टपणे त्या ठिकाणी सांगितलं गेलं आणि पंधरा ऑगस्टच्या त्या आंदोलनामध्ये जो फोन आला होता जे मुरलीधर मोळ असतील एकनाथ शिंदे जो काही फोन झाला त्या फोन नंतर चोवीस दहा दोन हजार पंचवीस मुख्यमंत्र्यांनी आमच्या या कोणत्याही आंदोलनाची दखल घेतलेली नाही म्हणून आज समाज आम्ही चिडलेला आहोत दोन हजार सोळा मध्ये जेव्हा मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस हे मुख्यमंत्री होते या महाराष्ट्राचे त्यावेळेस याच्यावर संमती झाली होती त्याची तशी एक सही पण केलेली आहे तसं पत्र सुद्धा आहे असं असताना दोन हजार सतरा मध्ये पुणे महानगरपालिकेमध्ये जे जे नगरसेवक होते म्हणजे भाजपाचे असतील भाजपा बरोबर लढलेले मित्र पक्ष असतील निवडून गेलेले आमच्या समाजाचे काही नगरसेवक होते दोन हजार सतरा मध्ये डीपी मध्ये तो झोन बदलला गेला आणि तो झोन जो डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी आरक्षित स् होता व्यवसाय झोन टाकला गेला आम्हाला समाजाला हे दाखवून द्यायचंय आम्हाला समाजाला हे दाखवून द्यायचं की समाजाची फसवणूक केलेली आहे जे जे नगरसेवक महापालिकेत नगर होते त्यांनी उत्तर द्यावी झोन का बदलला गेला समाजाचे जे नगरसेवक होते त्या समाजातल्या नगरसेवकांनी समाजापुढे हा विषय का आणला नाही दोन हजार सतरा मध्ये डीपी बदलला जातो त्या डीपी मध्ये झोन बदलला जातो

किती वेळ लागतो तुम्ही आंबेडकर समाजाची किती फसवणूक करणार आहात तुम्हाला फक्त निवडणुकीमध्ये आंबेडकर समाजाची मत हवी आहेत का पण आंबेडकर समाजाची जी मागणी आहे ती तुम्ही पूर्ण का करत नाही हा आमचा इथल्या या व्यवस्थेला इथल्या मुख्यमंत्र्यांना आमचा सवाल आहे त्यामध्ये भाजपचे माधुरी मिसाळ असतील उज्वल केसकर असतील ते कोण कुलकर्णी असतील यांनी सुद्धा मध्ये या जागेच्या संदर्भात अनेक मागण्या केलं की त्या ठिकाणी कॅन्सर हॉस्पिटल असावं माधुरी मिसाळ जे राज्यमंत्री आहेत त्यांनी विधानसभेत अधिवेशनामध्ये तो मुद्दा मांडला तस पत्र दिलं हे करण्याची काय गरज होती का आंबेडकर समाजाची मागणी होतीये त्या ठिकाणी जागा आहे मग त्यावेळेस भाजपाच्या राज्यमंत्री माधुरी मिसाळ यांनी हा खोडसाळपणा का, का केला दुसरा प्रश्न आमचा जो खासदार पुण्याचे खासदार आहेत मुरलीधर मोहोळ मु� यांनी सुद्धा आमच्या समाजाची फसवणूक केलेली आहे माझा प्रश्न यांना सुद्धा आहे की तुम्ही काय केलं पंधरा ऑगस्ट नंतर तुम्ही काय केलं सात फेब्रुवारी नंतर तुम्ही काय केलं आझाद मैदानावर जो मोर्चा गेला। का गेला। का केला त्याच्यानंतर काय केलं काही केलं नाही ती सुद्धा आमच्या समाजाची फसवणूक चाललेली आहे आणि आता आम्ही ऐकणार ना नाहीये कोणाला ना। इथून पुढं तीस तारखेच्या आत जर मुख्यमंत्री साहेब निर्णय घेत असतील आणि स्मारकाच्या जागेचा अध्यादेश काढत असतील तर ते वेलकम आहेत आम्ही आनंदोत्सव साजरा करू आम्ही सरकारचा अभिनंदन करू पेढे वाटू पण तरी तीस तारखेच्या नंतर माझा आमचा ठरलेला जो अजेंडा आहे तो आम्ही करणार आहोत पूर्ण जोपर्यंत स्मारकाच्या जागेचा निर्णय होणार नाही तोपर्यंत आम्ही त्या ठिकाणी बसणार आहोत मग तिथं प्रशासनाची काय भूमिका असेल पुढे किती दिवस बसून द्यायचं काय करायचं आम्ही सगळ्या गोष्टीला तयार आहोत उद्या प्रशासनाने आम्हाला आंदोलन केलं तरी आमची तयारी आहे बाबासाहेबांसाठी पूर्ण आम्ही उतरलेले आहोत आम्ही माघार घेणार आहोत माघार घेणार नाही हो। ना आहोत आणि पुण्याचे खासदार मला आज या पत्रकार परिषदेतून मी एक इशारा देणार आहे पुण्याच्या खासदार मोहोळ साहेबांना की मोहोळ साहेब तुम्ही लवकरात लवकर मुख्यमंत्रीशी चर्चा करा आणि हा विषय मार्गी लावा त्याला हा विषय तुमच्या भोवती फिरतोय तुम्ही मध्ये येणाऱ्या काळामध्ये कोणताही अनुचित प्रकार तुमच्या सोबत घडू अशी आम्ही आशा व्यक्त करतो कारण समाज चिडलेला आहे आम्ही सुद्धा चिडलेला आहोत मग ज्यावेळेस समाज चिडतो समाजाचा उद्रेक होतो त्यावेळेस पुढे काय होतं हे आम्ही सांगू शकणार नाही त्यामुळं भाजपने मुरलीधर मोहन यांनी माधुरी मिसाळ असतील किंवा जे कोणी असतील जे मित्र पक्ष मध्ये लढलेले आहेत जे नगरसेवक जे उपमहापौर झालेले आहेत त्या सगळ्यांनी याची काळजी घ्यावी आणि येणाऱ्या काळामध्ये मुख्यमंत्री फडणवीसांनी हा आदेश काढावा आम्ही आमचं आंदोलन स्थगित करू शकतो पण तसं न झाल्यास बेमुदत जनआक्रोश धरणे आंदोलन हे आमचं चालू असणार आहे एवढं बोलते या ठिकाणी थांबते धन्यवाद

सरळ सरळ दिसतंय की सरकारची मानसिकता नाही आणि ती मानसिकता सरकारची मानसिकता आम्हाला हलवून पक्षांनी ज्या पद्धतीने मी एक समाज म्हणणार नाही कारण महामार्ग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका समाजाचे नव्हते बहुजनांची फसवणूक केली त्या बहुजनांची फसवणूक जी केलेली आहे त्या फसवणुकीतून बहुजन समाजाला आम्हाला न्याय मिळवून द्यायचा आहे आणि म्हणून आम्ही हे धरणे आंदोलन आक्रोश आंदोलन बेमुदत असणारे जोपर्यंत सरकार आम्हाला निर्णय आणि ही हे आंदोलन करण्याची वेळ ही सरकारने सांगितली त्यावेळेस एवढे फोन त्या आंदोलनामध्ये आले स्वतःला मातब्बर नेते समजणारे आज अडीच महिने झाले त्याच्यावर काहीच कोण बोलायला तयार मग हा बनाव कशासाठी होता कुणासाठी होता एवढा या भोजनाना एकत्र त्याच्यामध्ये बौद्ध समाज होता ख्रिश्चन समाज होता मुस्लिम समाज होता मराठा समाज होता सगळ्या समाजाचे लोक ते आंदोलनात कारण फक्त महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या स्मारकासाठी आणि राहिला प्रश्न की सत्तेमध्ये असणारे जे आमदार असतील जे खासदार असतील ते पार्लमेंटमध्ये विधानसभेमध्ये मोठमोठ्या मोड़ वर्गांना करतात की तिथं का तिथं कॅन्सरचं हॉस्पिटल तयार झालं पाहिजे बाजूला ससून हॉस्पिटल आहे अजून त्याला तुम्ही सरळ करू शकला नाही तिथं सुविधा तुम्ही आरोग्य चांगल्या घेऊ शकत नाही आणि तिथं बाजूला कॅन्सर हॉस्पिटल करून तुम्ही काय साध्य करणार त्या ससून हॉस्पिटलची अवस्था बघा काय तुम्हाला माग सगळे प्रकार माहीत असतील आजही तिथं लोकांना आरोग्य सरळ मिळत नाही ते पाहिजे सरळ करा आणि मग महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नीट करता येत नाही मग काहीतरी घोडा घालायचा कुठ तरी हॉस्पिटलचं आरोग्याचा एक भाव दाखवायचा आणि तो विषय बाजूला पाहायचा हे आम्ही खपून घेणार नाही हे आंदोलन सुरू होत असताना या आंदोलनामध्ये आज आम्ही पत्रकार परिषद घेत असताना आम्ही काही प्रमुख पक्ष संघटनेचे लोक या ठिकाणी आलेलो आहोत परंतु या ठिकाणी मी सांगू इच्छितो की ज्या वेळेस आंदोलन सुरू होणार आहे त्या आंदोलनामध्ये महाराष्ट्रातून पुणे शहरातून पुणे जिल्ह्यातून पक्ष संघटना सविचारी पक्षांचे नेते त्या आंदोलनामध्ये सामील होणार आहेत म्हणजे महायुतीचे विचार महायुतीच्या बरोबर असणारी लोक सोडून हे सगळे सविचारी पक्ष संघटना त्या आंदोलनामध्ये येणार आहेत आणि ते आंदोलन व्यापक होणार आणि म्हणून ह्याची दखल शासनाने घ्यावी आणि तीस तारखेच्या तो आदेश काढावा की विस्तारीकरणासाठी आम्ही महा म्हणजे महाराष्ट्र सरकारने राज्य सरकारने ती जागा महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या भवनाच्या विस्तारीकरणाला दिली असा अध्यादेश काढावा नाहीतर आम्ही त्या आंदोलनाची तयारी करत हो। आहोत आणि एक लाख टक्के तीस तारखेपासून ते आंदोलन सुरू होणार आहे आंबेडकर भवनाच्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या त्या गेटवर त्या त्या गेटवरती वरती तिथं आंदोलन सुरू होणार आहे म्हणून ही पत्रकार परिषद या ठिकाणी के आयोजित केलेली आहे